अ, नमस्कार, मी सध्या आहे पुसेगावमध्ये. सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या नावाने एक गाडी मैदानामध्ये पळत असते आणि मागच्याच वर्षी त्यांचा असणारा पक्ष या नंदीनं पाचवा क्रमांक म्हणजे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये अ, पाचवा क्रमांकाचा तो मानकरी ठरला. तर त्यानं मिळवलेला, पण तो या वर्षीच्या मैदानामध्ये तो आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. का दिसणार नाही हे आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत. पण पक्षानं जे मैदानं गाजवली किंवा गुलाल केला त्याचंच आपण बक्षीस स्वरूपात पहिल्यापासून त्यांच्या परंपरेने म्हणजे अनेक नंदी त्यांनी घडवलेत किंवा त्यांनी गुलाल मिळवून दिलाय, त्या नंदींचं असणारी बक्षिसं तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. आणि ज्या पक्षांना मागच्या वर्षी हिंदकेसरी किताबाचा तो मानकरी ठरला पाच नंबरचा, त्याची असणारी बक्षिसं सन्मानचिन्ह तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. तर त्याचीच माहिती आपण अ, या व्हिडिओच्या माध्यमातून दादांच्याकडून घेणार आहोत. बघूया आपल्याला दादा काय सांगतायत ते. अ, तर आपल्यासोबत आहेत बापूंच्या कन्या. खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्र जर बघितलं ना तर आपल्या म्हणजे दृष्टिकोन वेगळाच आहे याच्याकडे बघण्याचा. अनेक जण म्हणत असतात अशिक्षित अशिक्षित अडाणी लोक याच्यामध्ये येत असतात, परंतु बापूंचं शिक्षण बी ए होऊन त्यांनी करिअर म्हणून याच्याकडे बघितलं आणि त्याच्यामधून त्यांनी खऱ्या अर्थानं मुलीला म्हणजे हे त्यांची धाकटी कन्या आहे, मुलीला सी ए सी ए बनवलं. दुसरी मुलगी आहे बी एस सी अग्री झालेली आहे. म्हणजे एक वेगळं उदाहरण आपल्या पुढे इथं दिसतंय. दृष्टिकोन तुमचा कसा असला तर ह्या दृष्टिकोनाला छेद देणारं असं बापूंचं व्यक्तिमत्व. आणि त्या आहेत. दीदी, काय सांगशील पक्षाबद्दल?
पक्षाबद्दल काय सांगायचं, सगळंच त्याने आम्हाला दिलेलं आहे. म्हणजे शिक्षण म्हणजे माझ्या कोर्सच्या लाखा लाखाच्या फी पासून हॉस्टेलचं, मेसचं सगळं त्याने एकट्याने भागवलेलं आहे. कदाचित एक जर सक्का भाऊ असता तर त्याने इतकं केलं नसतं जेवढं त्याने केलेलं आहे. सो तो आमच्यासाठी सर्वस्व आहे. आम्ही कुठल्याही पोस्टला गेलो तरी त्याची जी नाळ आहे ती कधीच आयुष्यभर संपणार नाहीये. तो कायम आमच्या गोठ्यात राहणार आहे. गोठ्यात म्हणण्यापेक्षा हे आमचं घरच आहे, तो इथे राहणार आहे. माझी म्हणजे आम्हीच भाऊ म्हणत नाही असं नाही, माझी आई त्याला मुलगा मानते. जर मला काही लागलं आणि त्याला काही लागले, माझ्या आईची पहिली धाव त्याच्यापाशी असते. इतका तो त्याच्या क्लोज आहे. सो तो आमच्यासाठी सर्वस्व आहे एवढंच सांगेन.
बघा, एक दीदीचं पण त्या पक्षाची म्हणजे ती म्हणते माझा भाऊ असता तरी भावानं केलं नसतं. म्हणजे हे कशा पद्धतीत एका मुक्या एका प्राण्याशी कशा पद्धतीचं नातं असतं. म्हणजे ते फॅमिलीचं का म्हणतात की त्या फॅमिलीचा आमच्या एक मेंबर आहे तो, आमच्या फॅमिलीतलाच कोणतरी आहे का म्हणतात हे याच्यावरूनच समजतं. आणि खऱ्या अर्थानं अं, तुला पण त्या पक्षाच्या स्वरूपात पुढे गेलेली आहेस, करिअर पण झालेलं आहे.
हो, त्याचाच आशीर्वाद आहे तो.
खरंच अं, आणखी काय सांगशील पक्षाबद्दल, आणखी काय वाटतंय तुला?
तू तर म्हणतेस की हे नातं, हे नाळ कधीच म्हणजे तुटणार नाही, तुझ्या हृदयामध्ये कायम पक्षाची एक वेगळी जागा आहे.
हं. हो.
तर कसा अनुभव कसा आलाय का तुला? तू अपेक्षा केली एखाद्या गोष्टीची आणि ती तुला मिळाली असं काही?
खूप खूप अनुभव आहेत. पहिलं तर कोर्सची फी कधी म्हणजे त्याला पळायला गेला आणि मी त्याच्या म्हणजे असतं ना एक मनातून बोललं असतं, त्याला धुताना मी प्रत्येक वेळेस सांगते की पक्षा आज अशी अशी अडचण आहे, त्याने ते कधी पूर्ण केली नाही असं नाही, अपेक्षा पूर्ण केली. परवाचंच उदाहरण की अं, माझा आता ऑफिस वर्कसाठी मला लॅपटॉप लागायचा होता, तर मी फक्त त्याला पळशीच्या मैदानात जाताना सांगितलं, म्हणजे असं मनातून बोलणं सांगितलं की पक्षा लॅपटॉप लागायचे आणि आता आहे थोडीशी अडचण, तर तुम्ही बघू शकता त्याने पळशीच्या मैदानात एक नंबर केला. असं एक की त्याला कधी काय सांगितलं आणि ते अपेक्षा पूर्ण केली नाही आहे, कधीच झालं नाहीये. सो आता असं पण नाहीये की त्याने कायम पळत राहावं किंवा नाही, तो थांबला तरी आमच्यासाठी काही नाहीये, तो कायम आमच्या इथे राहणार.
खरंच अं, दीदी भावनिक झाले, पण हे पक्षामधलं आणि तिच्यामधलं असलं असणार एक माया आहे किंवा प्रेम आहे. आणि ज्यावेळी बापू बाहेर जात असतील त्यावेळी तुमची सगळी फॅमिली सगळ्या नंदीची काळजी घेत असणारच.
हो.
हो, त्यामुळे हे पण आशीर्वाद कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तू म्हणते तसं लागतच राहतो.
म्हणजे माझ्या आईचा खूप मोठा वाटा आहे यात, सगळं ती करते, बैलांना बाहेर घेण्यापासून त्यांना पाणी पाजण्यापासून एकटी म्हणलं तरी ती सगळं करते.
खूपच छान, खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. आणि ह्या भावना आहेत म्हणजे ही माया आहे पक्षावरती असणारी.
Thank you. हो.
तुला तुझ्या भविष्यासाठी, पुढच्या करिअरसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला इथे सगळेजण बापू म्हणतात. नमस्कार बापू. तर पहिल्यांदा तर तुमच्याकडे असणारे नंदी आम्हाला सांगा नाव आणि आम्हाला थोडंसं प्रेक्षकांना.
अं, सर्वप्रथम हा तेज आहे, याला चौदा वर्ष आता चालू आहे बैलाला, कंटिन्यू पळतोय. आपल्याकडे लहान वासरू घेतलं आपण.
हम्म.
तो चौदा वर्ष चालू आहे रनिंग आता त्याचं वय.
चौदा वर्ष झालं.
आणि अजूनही तो गुलालात असतो.
हं.
हो, आदत वगैरे मैदानाला चांगल्या प्रकारे राहतो, ओपनच्या कुठल्याही मैदानात गट पास करतो, सेमीला चांगल्या प्रकारे वगैरे राहतोय.
अजूनही गुलालात.
तो हरण्या म्हणून आमच्या मित्रांचा बैल आहे मुळशीचा, तो हा मैदानासाठी आलेला आहे, तो आलेला आहे.
हा हा तुमच्याकडे मैदानासाठी आले.
हा, आणि हा आपला चतुर्थ हिंद केसरी पक्ष, अं, चतुर्थ हिंद केसरी झालेला.
हम्म, हम्म, हम्म. चतुर्थ हिंद केसरी.
आणि तो कृष्णा म्हणून घरच्या गायचं वासरू आहे, हे नवीन खरेदी आहे, बिंगो म्हणून वासरू घेतलं.
पण डिटेल मध्ये सांगा आणखी. आताच केलंय का नवीन खरेदी?
हा नवीन आता घेऊन त्याला दोन फेरे फक्त झालेले आहेत.
पाठीमागे आहेत ते? ठीक आहे.
ते गाय आहे, तिचाच हा कृष्णा म्हणून आहे, नंतर कालवड झालेली आहे.
इकडे. हम्म, हम्म. म्हणजे एक अ, पूर्वीपासून म्हणजे एक अ, अनुभव आहे तुमचा पण.
अं, वडिलांचा आमचा नाद आहे, वडिलांना होता पण इतक्या मोठ्या स्वरूपात नव्हता.
हम्म.
मी बी ए केल्यानंतर परत करिअर म्हणूनच याकडे बघायला लागलो.
अरे अच्छा.
म्हणजे आपलं अं, व्यवसाय बी हा, छंद बी हा, आणि या बैलाच्या माध्यमातून मी संपूर्ण म्हणजे शिक्षण म्हणा मुलींची किंवा काय असेल ते घरची कामं पण सगळे बैलांची जीवा झाली.
खरंच मग तुमच्याकडून खूप माहिती आपल्याला भेटणार आहे दादा, आपण बोलूया याच्याबद्दल आणखी सविस्तर.
हा.
तर अ, आपल्यासोबत आहेत बापू, ज्यांना खटाव तालुक्यातले जेवढी जेवढी मैदानं होतात आणि आताच त्यांच्याच गावचं असणारं पुसेगावचं हिंद केसरीचं मानाचं मैदान, सगळ्या मैदानाचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्यवस्थितरित्या पार पाडण्याचं काम बापू करत असतात आणि सगळ्यांना तर या क्षेत्रामधल्या जवळपास सगळ्यांना बापू परिचित असतीलच, परंतु त्यांचं ह्या क्षेत्र क्षेत्रामधलं येणं आणि त्यांच्याकडे असणारे नंदी जे सुरुवातीपासून बापू सांगतायत की वडिलांच्या पासून अनेक नंदी त्यांच्या दावणीला होते, परंतु त्याच्यानंतर त्यांनी करिअर म्हणून या क्षेत्राकडे ते कसे वळले त्याबद्दल बापूंशी आपण थोडंसं बोलूया. तर नमस्कार बापू.
नमस्कार नमस्कार.
पहिलं तर सांगा की तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं तुमचं बी ए झालंय आणि पुन्हा बी ए झाल्यानंतर म्हणजे पहिल्यांदाच पहिल्या काळात झालं असेल तुमचं बी ए, किती साली झालेलं बी ए तुम्ही पास आउट?
हो. अं, साधारणतः अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दरम्यान.
कुठून पास आउट झालेला कॉलेज?
अं, इथंच पुसेगावमध्ये आहे.
पुसेगाव पुसेगाव कॉलेजमधूनच.
होय.
मग कसं काय तुम्ही तेव्हा म्हणजे तुम्ही सांगितलं की मी करिअर म्हणून या क्षेत्राकडे वळलो, कसं सुरुवात झाली या क्षेत्रात येण्याची?
कसं झालं, प- प- पूर्वजात वडिलांनी छंद होता आणि तोच आम्हाला रक्तातून छंद होताच. आणि शेती करत करत मी एकटाच असल्यामुळं आता बाहेर तर कुठं जायचं नाही टार्गेट ठरलं होतं. आता वडिलांचा नाद होता, त्यामुळे एक वासरू पाळत पाळत व ते चांगल्या पैशाला मागते ते, तर मग ती विक्री करत मग ती असं वाटलं आपण ह्यातच करिअर करावं, कुठेतरी कामच करायचे आणि कष्टच करायचे तर हे करावं. आणि स्वतःच्या आवडीत कष्ट करणं आणि छंदात कष्ट करणं बरं वाटतं माणसाला.
पहिल्यांदा तुम्ही सांगताय वडिलांची, पहिल्यापासून कोणकोणते नंदी तुमच्या दावणीला घडले आणि गुलालात राहिलेत असे?
वडिलांच्या टायमिंगला नाद होता, पण त्यावेळेस चालत जाऊन मैदान करायला लागायचे, त्यामुळं हा या एक एक मैदान असलं तर दोन दिवस आधी जाणे, तर त्या त्या ब- त्या काळातली ती मैदान होती, त्यामुळे आम्हाला त्यावेळेस लहान होतो आम्ही.
चालत जाऊन?
पण जसं माझं करिअर चालू झालं तसं मी एक लहान वासरू घेतलं सुरुवातीला. मला वाटतं चार हजार रुपये त्या वासराची खरेदी होती, अं, कारगिल म्हणून वासरू होतं.
कोणतं नाव काय होतं त्याचं? हा,
आणि त्या काळात ते वासरू ऐंशी हजार रुपयाला मागत होते, ऐंशी हजाराला.
ऐंशी हजारला.
तर ती भरपूर रक्कम होत होती, पण अं, त्यावेळेस मला कळतापणा नव्हता व्यवस्थित, तर ते मी विकलं नाही ते.
हम्म.
आणि ते परत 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 फेल गेलं आणि ते मला वासरू बाजारात चौदा हजार रुपयाला परत विकावं लागलं.
हम्म.
तिथून जी धडा घेतला आपण, जी मागेल ती विकलं तर आपण त्यात सक्सेस होणार आहे ना तर नाही. मग त्यानंतर मी मुंबईला अख्ख्या पनवेल पासून ठाण्यापर्यंत एक गाव नसेल की तिथं माझं वासरू गेलं नसेल. आपण सम हा घडवायची आणायची, समजा पन्नासला आणले, सत्तर झाले, लाख झाले, तर आपण ती दुसऱ्या दिवशी विकायची.
तुम्ही घडवता अगोदर
असं मी वर्षातनं शंभर दीडशे वासरं विकत होतो हा वर्षातून.
वर्षातून?
आणि प्रत्येक मुंबईला माझे योगायोगाने वासरं टॉपमध्ये गेले आणि प्रत्येक गावात माझं नाव झालं. आणि एका घरात जर मुंबईला मी वासरू दिलं ना तर त्याच्या भावाकडे, बहिणीकडे, म्हणजे त्यांच्या पाहुण्या गोत्रात सगळी माझ्याकडे यायची की बापूपासून वासरू घेऊ. वीस वर्ष वर्ष होत आले माझ्याकडे अजून एका घरात ज्यांनी पहिली वासरं नेली ना ते अजून माझ्याकडून वासरं नेली.
कोणकोणते म्हणजे तुमच्यापासून गेले तरी एकदम नाव केले असं?
असं कुटारलीचा काळा म्हणून आता बैल वारला वीस वर्षानंतर माझा, तर त्यानं एकदम टॉप मधल्या शर्यती केल्या. पंधरा वर्ष बैल पळवतो मुंबईला बिनजोडला.
बिनजोडमध्ये. हम्म.
आणि मुरबी दिला होता एक माझ्या म्हणून, कायम गुलालातले बैल राहिलेले. अशी बरीचशी म्हणजे नावं सकट मला येणार नाही. आता सध्या सध्या तो लाडू म्हणून मथुरभर गेल्या वर्षी पळत होता, ते पण वासरू आपण स्वतः दिलं होतं.
हम्म.
मथुर या नंदीसोबत पळ पळालेला तो तुमच्यापासूनच घेतलाय?
हो, माझ्यापासून नेला होता. आधी त्यांच्या बाईट पण आहे तुम्हाला म्हणजे माहितीसाठी युट्यूबवर वगैरे की बापूपासून नेला असं. आता आता आणि ह्या दोन वर्षात काय झालं, थोडंसं आपण म्हणतोच की सर्व्हिस झाल्यानंतर थांबायचं, अशा पद्धतीने मग पक्षा मी न विकण्याचा निर्णय घेतला की बाबा आपण आता भरपूर विकली, आपलं स्टेबल झाले, आता सगळं झाले, मुलीचं शिक्षण सगळ्या बैलांना संपूर्ण केले.
मुलींचं शिक्षण मुली
हा, मग आता काय विकायचं ह्या नादानं मी थांबलो आता, म्हणजे नाहीतर मी आतापर्यंत बरेचसे नंदी विकले सगळे.
होय. मग अ, तुम्ही हे सगळं म्हणताय म्हणजे तुम्ही म्हणजे वि- घडवले आणि त्याच्यानंतर विकले, परंतु खऱ्या अर्थानं अं, प्रत्येक शेतकऱ्याला तुमचा काय सल्ला असेल?
नाही, ज्यांना ज्याचा उदरनिर्वाह ज्याचा उदरनिर्वाह त्या बैला जेव्हा राहणार आहे त्यांनी अवश्य बैल विकावा, कारण ह्यात स्वतःहून नाद करणं इतकं आता सोपं राहायचं नाही.
कारण त्यांचं नियोजन पण सांगा कसं केलं?
एका एका मैदानात दहा दहा हजार रुपये खर्च म्हणजे पुरत नाही बैलाचा. मग ह्याचा करिअर म्हणून वापर करावा किंवा व्यवसाय आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून जे स्टेबल आहे ते पैशा पाण्याने भरपूर त्यांनी छंदच करावा, आणि जे आपल्यासारखे आहे ती त्यांनी बैल मागणी झाली की विकावा वेळेत.
आता दा- तुम्ही बापू सांगताय की वर्षामध्ये शंभर ते दीडशे तुम्ही म्हटलात विक्री करत आहे, त्यांचं सगळं कसं क- नियोजन असायचं एवढ्यांचं?
हो, विकत होतो. नाही, एकदम मी आणत नव्हतो ना, आज आणलाय उद्या व्हॉट्सअप त्यावेळेस नव्हतं बी एवढं, फोनवरच आपले सगळे व्यवहार असायचे.
हं. हं.
आणि मुंबईला टाकला आपण बाबा असं असं आणलाय, ते म्हणणार मला असू दे, येणार पळवून दाखवणार आपण स्वतः इथं त्यांना की आपलं बघा तुमचा योग्य वाटतो का, घेऊन जायचे पैसे. तो गेल्यानंतर दुसरा आणायचो असं, म्हणजे दोन दिवसाला तीन दिवसाला दावणीला बदली असायची. असं एकमेव बैल आता तिसरं चौथं वर्ष आहे की पक्षाच ह्यो माहेर राहिला, नाहीतर माझ्या दोन आणि तीन दिवसाच्या पुढे बैल राहत नव्हता किंवा आठवडाभर साधारणतः असं जायचे लगेच बदली जायची.
ते सांगितलं तुमच्या मुलीचं करिअर पण तुम्ही केलं याच्यामधून. अं, तर पक्षाला तुम्ही म्हटला तिथं मी ठरवलं की पक्ष या नंदी मी ठेवणार आणि त्याच्या नावाने तो गुलाल पण करतोय.
हो,
च- पाचवा नंबर केलेला ना दोन हजार चोवीस जानेवारी.
पुसेगावमध्ये हो चोवीस.
हं. मग कसं ठरवलं आणि काय सांगाल पक्षाबद्दल?
पक्षानं म्हणजे जे आपल्या स्वप्नाची मैदान वाटायचे आपल्याला, यायला आपण ह्यात राहावं तिथं राहावं असं वाटत होतं पहिल्यापासून, ती सगळी माझी स्वप्न पूर्ण केली. म्हणजे पुसेगावचं मी आधी पण राहिलेलो आहे, दोन वेळा मी एक एक नंबर पुसेगावचा केलाय.
अं, कुठल्या ह्याच्यामध्ये?
दोन हजार आठ साली माझा चॅम्पियन म्हणून बैल होता आणि उदय दादा कराडचे जे पी पाटील त्यांच्या अं, बांडा बैल चित्रा म्हणून नाव होतं मला त्याचं, त्यांनी आम्ही दोघांनी एक नंबर केला होता.
हा.
त्याच्यानंतर पप्पू येळगावकर कराडचे, योगायोगानं माझ्या प्रत्येक वेळेला पैरा कराडचाच होता, त्या राजू इनामदार पप्पू येळगाव वारणा हॉटेलवाले त्यांचा महाराज आणि माझा नंद्या, असं तेरा साली परत मी एकदा एक एक नंबर केलं.
हा. हा. हा.
त्यामुळे माझी स्वप्न पूर्ण म्हणजे प- अख्खं महाराष्ट्र स्वप्न बघतंय पुसेगावात एक नंबर करायचं किंवा राहायचं, ते माझं स्वप्न पूर्ण झालंय.
गुलालात राहायचं.
एकदा नाही दोनदा, अं, एक एक नंबरचं. आणि तेजाने एकदा फायनल राहिला, त्यावेळेस फाय फायनल झालं नव्हतं, तो एक गुलाल होता आणि पक्षाने पाच नंबर, असं मी चार वेळा आतापर्यंत पुसेगावलाच राहिले फायनल.
हं.
कोरेगाव हिंद केसरी एवढ्या मोठ्या मैदानात पण पक्षानं फायनल राहिला, अं, शेवट नंबर झाला, गुलाल शेकडन गाडी होती पण फायनलला पात्र झाला कोरेगावला.
अं, सरावाचं कसं करताय सगळ्यांचं म्हणजे आता?
साधारणतः त्यांना सरावाला वेळच मिळत नाही. अं, बैल कशा नाही आदत मैदानाला यायला सगळे वासरं घेऊन पोहोचतो, त्यामुळे मैदानाला मैदान मैदानाला मैदान, त्यामुळे यांचा सरावाचा विषय संपून गेला.
पक्षांना आतापर्यंत तुम्ही सांगितलं कुठल्या कुठले मैदान म्हणजे आतापर्यंत?
अं, मोठी चार मैदानं तर ही झालीच, आणि आतापर्यंत जेवढं मोठं मैदान भरले आणि पक्ष राहिला ना असं बऱ्यापैकी झालंच नाही.
हिंद केसरी. हा. म्हणजे गुलाल भेटणारच.
हो, कंटिन्यू करायला बैल. आता योगागन परवा दिवशी अं, पळशी स्टेशनला एक नंबर केलं, तीनच दिवस झाले गुलाल अजून अंगावर आहे. एक नंबरचं हे केलं
बापू तुम्ही एवढं सांगताय मग असं प्रत्येक वेळी सातत्यानं गुलालात राहणारा पक्षा, पण तुमचं असणारं मानाचं पुसेगावचं हिंद केसरी ज्या ज्या मैदानाकडं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं देशाचं लक्ष लागलेलं असेल, प्रत्येकाला वाटतं गुलाल मिळू द्या अगर न मिळू दे, त्या मैदानात माझा नंदी पळायला पाहिजे.
पळाला.
तरी पण तुम्ही हा निर्णय घेतलाय की नाही मी पळवणार, कसं काय?
त्याच्या मागचं कारण असं झालंय की आमच्या आसपास पुसेगावपासून मायणीपर्यंत पन्नास किलोमीटर आहे किंवा फलटणीकडे पन्नास किलोमीटर, इतक्या ठिकाणी जर निकालाला काय अडचणी आल्या तर माझं नाव घेऊन मला बोलवते, त्यात मला मोठेपणा वाटतो की बाबा आपल्याला न्याय द्यायला बोलवते ते. आणि जर गावात आपण जर बैलाच्या मागे आपल्या गुंतलून जर एखादा प्रसंग आला आणि तिथे जर आपण देऊ शकत नाही तर मग बाहेरच्या गावात आपल्याला मान देते ती, एवढा निकाल द्या वगैरे काय करा. आणि जर आपल्या इथं देऊ शकू नाही किंवा वेळ देऊ शकू नाही तर ती मला कमतरता वाटायला लागली. म्हणून मी निर्णय केला की आपला बैल बांधून ठेवून आपण संपूर्ण वेळ बाकीच्या बैल मालकांसाठी द्यायचा आपल्याला.
किती भारी. आणि अडचणी म्हटला तुम्ही, म्हणजे तुम्हाला बोलवतात, म्हणजे कशा पद्धतीचं आतापर्यंत तुम्ही कसं हँडल करता?
जर क्रिटिकल झालं किंवा एकदम घासून वाटतोय किंवा काय कोणाचा पाय वगैरे जे देताच येत नाही गाव कमिटीला निकाल थोडासा त्याला ह्यांना द्यावा का त्यांना द्यावा किंवा काय मार्क काढावा, त्यावेळेस मला ते पुकरून बोलावतात. दोघांनी मालकांचं मी म- म व्यवस्थित दाखवून किंवा काय असेल ते हे करून सॉल्व्ह करून मार्ग काढतो.
आता बऱ्याचशा अशा गोष्टी झाल्या असेल, कधी असं आलं का की वाद झाला आणि तुम्ही कसं हँडल करता?
नाही, योगायोगानं मी जे निर्णय दिला आतापर्यंत तर मला कोणी ऑब्जेक्ट हे केलेलं नाही, ऑब्जेक्शन केलं नाही आणि मान्य केलाय.
म्हणजे अशा ऑब्जेक्शन घेतलंच नाही.
माझ्याकडनं बी चुकत असेल निर्णय, चुकला असला तरी त्यांनी मान्य करून गेले. मी दुसऱ्या दिवशी त्यांची क्षमा मागितली आहे. कधी कधी ड्रोन नसतो, चुकून गाडी फॉल झालेली पण नाही दिसत साध्या कॅमेऱ्यात, आणि दुसऱ्या दिवशी ती व्हायरल झाला तर दिसतो. त्या टायमाला मी त्यांची पण क्षमा मागितली की माझ्याकडनं बाबा चुकून झाला निर्णय, आता काही इलाज नाही किंवा चुकू शकतो असं काय मी म्हणत नाही माझ्याकडे निर्णय, पण त्यांनी मोठे मन करून असे बऱ्याच जणांनी मान्य केलंय, बुवा जाऊ दे बापू झाले तुमच्याकडे.
आणि ते बघत असताना एकदम घासून गाडी असली काय म्हणजे कसं बघाय, खूप काळजी
आता पूर्वी तर नुसते नजरेवर द्यावा लागायचे आणि त्यावेळेस माणसं शब्दाला किंमत असायची, पण आता लाईव्हच संपूर्ण बघूनच निकाल द्यावा लागतो. त्यामुळे बऱ्यापैकी आपल्याकडे प्रूफ असतोच की बघ बाबा, फक्त त्यांना ते कळवून दाखवच तर दाखवायचं, हा बघायचं की मान्य करायचं, त्यांना शिकवायचं, थोडस बोलवायचं.
म्हणजे त्यांना पण दाखवायचं, तुम्ही स्वतः पण बघायचं अगोदर, म्हणजे दोन्ही मालकांना बोलवायचं आणि तुम्ही पण बसून त्यांना,
हा एखादा क्वचित लागतेच, पण माझ्या करिअरमध्ये नाही आतापर्यंत असं लागलं की बुवा नाही मान्य म्हणून जा गेले ती माणसं अशी बऱ्यापैकी.
म्हणजे तुम्ही शब्द दिला की तो निर्णय होतोय. म्हणजे खटाव तालुक्यातलं कुठलं पण मैदान असू द्या, असं अडचण जाता तुम्ही लगेच.
हो, मी तालुका कमिटीचा म्हणजे अध्यक्ष नाही, मग खजिनदार पदावर आहे, पण बऱ्यापैकी माझं म्हणजे जिथं अध्यक्ष नसतील काय नसतील तिथं मी सहभागी करतो, स्वतःहून जातो मी.
हा, म्हणजे पुसेगावच्या मैदानात तुमचा पक्ष म्हणजे तुमचं लक्ष बैला नंदीवर राहील तुमच्या.
हा, बैल असला की आपलं पूर्ण लक्ष बैलावर राहणार. एवढं मोठं मैदान आहे, मग पायरा पोरं गाडी किती वेळात काय किती वेळात.
हम्म.
त्यापेक्षा कसं होतं गाव मोठं आहे, बैल मालक हा जर चुकून काय झालं तर ते गाव आमचं काय करणार, इतक्या गर्दीत कुणाला हे करू शकत नाही, न्याय देऊ शकत नाही.
बरोबर, प्रेक्षक
मग जर असं जर माझ्यापेक्षा कसं झालंय, प्रत्येक बैल मालक पोचतो बापू बापू करून आपुलकीने येऊ शकतो, किती नंबरला जरी गाडी उतर मी त्याला दाखवू शकतो बाबा तुझं असं. म्हणून मीच विचार केला आणि बाकीच्या बैल मालकासाठी आपल्याला थोडा त्याग करावा लागेल. तर एका वेळा अजून खंत वाटते की एवढ्या मोठं महाराष्ट्र स्वप्न बघतोय ते आपण का नाही बघावं, पण केलं दैव योगानं आपलं पूर्ण तर बाकीच्यांना चान्स मिळावा त्या हेतून मी थांबतोय.
पहिल्या वेळेस एवढं हे केल्यानंतर दुसऱ्या वेळेस डिसेंबर मध्ये नाही पळवला.
नाही पळवलं. गेल्या वर्षीपासूनच मी स्वतःहून बाईट दिली आणि निर्णय घेतला की मी आता काय पाच लिटर होती अशातला विषय नाही गाव कमी, कारण आता पूर्वी जरा थोडंफार समजा झालं असेल किंवा नसेल झालं, पारदर्शकता राहिली.
हा. पारदर्शकता राहील झाले आता.
तुम्ही पट्टी पाय असला गावची असो किंवा काय असो निर्णय घेऊ शकत नाही तुम्ही पण कोणी बी. त्यामुळे बाकीचे निबंधन आणलेले की गावचे सगळ्याच पळवायचे नाही, तर मी काय सांगितलं की पळू द्या. म्हणजे मी जे स्वप्न बघितलं ते बाकीच्या मुलांना नवीन आता जे समजा आले असतील गाडा मालक त्यांनी का बघू नाही, त्यांचा का नंदी राहू नाही.
हम्म.
म्हणून मी गावाच्या सगळ्या बैलांना पळवायला सांगितलेलं आहे, म्हणजे देवस्थानानं सांगितलेलं आहे ते की पळू द्या, मी आहे म्हणजे निकालाला पारदर्शकता ठेवतो सगळं पूर्ण, त्यात काय हे होणार नाही.
बरोबर. आता बापू अजून एक सांगा की पहिल्या काळात आता बऱ्याच अ, वर्षांपासून तुम्ही या क्षेत्रात आहेत, तर पहिल्या काळातलं बंदीच्या अगोदरचं बैलगाडा शर्यत क्षेत्र आणि आत्ताचं जे दिसतंय तुम्हाला सगळं, काय सांगाल याबद्दल?
पूर्वी शब्दाला जरा किंमत होते, पैर एक एक टिकलं तर वर्ष वर्ष म्हणजे चार पाच चार पाच मैदान तरी पैर राहत होते. आता तसं राहिलं नाही आणि बैल पण ठाम राहिले नाही. आज जर एक नंबर झाला तर त्या बैलाला पुढच्या मैदानात गट पळवून त्या हिशोबाने मैदानाची संख्या वाढली, पळवण्याचे प्रमाण वाढलं.
कशामुळे होतंय?
पूर्वी काळात मैदान एक आणि महिनाभर सराव अशी पद्धत असायची.
महिनाभर सराव.
हा, म्हणजे कोण पवनी टाकणार, कोण गाडीला चालवणार, कोण अवतार, आणि मग मैदान करायचं आणि त्यानंतरच मैदान असायचे मोठे ठराविक ठराविक मैदान असायचे. आता काय झालं, एक दिवसाआड मैदान किंवा रोज मैदान आहे. त्यामुळे तुम्ही आज जरी मार खाला तरी बैल दुसऱ्या दिवशी जातो, त्यामुळे बैलाची स्टॅमिना राहीना, त्याचा ते कंटिन्युअसपणा राहीना त्यात, त्यामुळे बैलात जास्त बदल होतोय.
आपल्या
पूर्वी काय एकच गाडी करायची, कारण ती बैल निघतानाच महिन्याने बाहेर निघायची किंवा पंधरा दिवसांनी बाहेर निघायची.
पक्षाच्या बाबतीत तुम्ही तसं करता का?
हो, मी अजून ती तत्व पाळले आणि म्हणून माझी बैल टिकले. बैल आठवड्याशिवाय बाहेरच निघत नाही पक्षावर, आराम घेऊनच बैल.
आराम भेटणारच, म्हणजे <clears throat> सलग कधीच नाही मैदानात,
नाही नाही, कधीच मी आतापर्यंत बैल असं पळवलं नाही की आज पळाला आणि लगेच उद्या बैल गेला. एक ताव नऊ गटाला जरी मार खाल्ला असता ना तरी मी दुसऱ्या दिवशी बैलच कधी नेला नाही, नाही कधीच आतापर्यंत नेला नाही.
कधीच नाही आतापर्यंत. आता येऊयात अ, बापू तुमच्या असणाऱ्या पुसेगाव मैदानाकडे, हिंदकेसरी मैदानाकडे. एवढा मान आहे तर ह्या परंपरेविषयी काय सांगाल? सेवागिरी महाराजांच्या पुण्य स्मरणानिमित्त हे मैदान आयोजित केलं जातं. खूप मानाचं मैदान, एक आशीर्वाद मिळावा प्रत्येकाला वाटत असतं सेवागिरी महाराजांचा.
हो,
तर पूर्वीपासूनचे कधी सुरू झालं ते पण सांगा आणि काय वेगळेपण आहे, काय सांगाल या मैदानाविषयी?
पूर्वी आता अठ्ठ्याहत्तरावे वर्ष आहे, त्यामुळे मला बी ऍक्च्युली म्हणजे किती वर्ष चालू झालं असं नाही, पण माझ्या जन्मापासून म्हणजे ऐकतोय असं मैदान तर चालूच आहे पुसेगावचे.
हं. पूर्वजां बऱ्याच वर्षां हं.
आणि महाराजांचा आशीर्वाद आहे आणि मठाधिपती सुंदरगिरी महाराजांची साथ असते, समस्त ट्रस्टी असते ते, चेअरमन असते ती, आणि गावाची एकजूट महत्वाची असते. गावात प्रत्येक गावात मतभेद असते ती, पण एकमेव असं बैलगाडीचं आणि महाराजांची आट आहे म्हणून की सगळी एका जागेवर येते.
बरोबर.
काय कुणाची भांडणं असतील सगळे तर मग दड गट तट असतील सगळे विसरून जातील त्याची. आणि एक धार्मिक काम आहे, म्हणजे मैदानी अड्डा म्हणून नाहीच की हे महाराजांचं एक कार्य आहे धार्मिक आणि ते कसं पार पाडायचं ह्या हेतूनच सगळेजण सहभाग करतात.
तुमचे गावकरी ग्रामस्थ.
आणि म्हणून शक्य होत ना तर एवढ्या गर्दीला सा हे करणं आणि एवढं मोठं मैदान पार पाडणं सहजासहजी शक्य होत नाही.
आणि तुमचं नियम पण खूप अ, स्ट्रिक्टली, तुम्ही मगाशी पण आम्ही बाईट घेतली अपडेटमध्ये तर सांगितले नियम खूप स्ट्रिक्ट असतात, कडक असतात. म्हणजे ते इतर मैदानापेक्षा थोडा जरी वेळ झाला, ते गट सोडताना जर सुट्टी मेकर जरी जास्त वेळ लावत असला तर गाडी बाद म्हणून घोषित केली जाते.
हो. काय होतं, एवढं संपूर्ण उरकायचं हे मोठं टार्गेट असतं. लांब लांब लोक आले, ते फायनल दुसऱ्या ठेवून त्यात काय एवढा इंटरेस्ट वाटत नाही. ज्या त्या क्षणाला होणं गरजेचं असतं आणि दुसऱ्या दिवशी इव्हेंट असते कुस्त्याची, याची, म्हणजे यात्रेची संपूर्ण कार्यक्रम पत्रिका ठरलेली असते.
हं, हं. बरोबर आहे.
मग वेळेत सगळं पार पाडावं जिथल्या तिथं, त्या पद्धतीने थोडंसं ट्रिक्स वाकावं वागावं लागतं. थोडं रंबाळलं तर मग मैदान पार पडणार नाही.
त्यामुळे ते आणि ते उजेडासोबत आता दिवस लहान आहे.
आणि उजेडासोबत आणि झालेला बा- त्याचा फायनलचा बी त्याला आस्वाद घेता यावा, फोटो वगैरे काढता यावं, तर त्याच्या आयुष्यभराच्या आठवणी, कारण अंधारात करणं आणि मग त्याला बी काय राहत नाही विशेष.
जरी लाईट असलं तर फरक काय <unintelligible>
फरक पडतो, दिवसाच्या पळणे आणि रात्रीचं पळणे फरक आहे.
आता आम्ही मगाशी पण बाईट घेतली, त्यांनी सांगितले सातला, नक्की सातलाच होणार का काय तुमचा बदल?
हो, सातलाच मैदान चालू होणार कंप्लीट.
का बदल करणार थोडा?
नाही बदल होणार आहे. त्यावेळेस नवीन नियम एक केला की मैदानात आरती होणार आहे महाराजांची.
सातलाच होणार. हां.
अं, पावणे सातला आरती होईल आणि सातला फेरा खाली जाईल.
हं.
गेल्या वर्षी पण गेला होता कंप्लीट सातलाच मैदान.
म्हणजे मागं पुढे होणारच नाही.
नाही होणार.
आणि हा दिवस पण लहान आहे ना हे.
हा, शाळू दिवस असल्यामुळे वेळेत उरकणं, गट जास्त आहे ते.
फायनल कितीला होईल तरी तुमच्या अंदाजाने?
अं, अंदाजे साडेपाच सव्वा पाच आत फायनल होईल.
पुढे जाणारच नाही.
नाही जाणार पुढे.
तुमचं नियोजनच तशा पद्धतीचं असणार आहे.
हो, ज्या त्या पद्धतीने ज्या त्या टायमिंगलाच होणार सगळं. आणि गाडा मालक पण आम्हाला सहकार्य करते ती. बाकीच्या मैदानाप्रमाणे गाड्या काय असेल योगायोग कोण असतो, अं, सगळे बैल मालक सहकार्य करते ती, सुटी मेकर सहकार्य करते ती, त्यामुळे सगळ्याच्या सहकार्याने उरकतं नुसतं आशीर्वाद.
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे.
आणि प्रत्येकाच्या मनात भावना ही मैदान आपलं आहे, म्हणजे आम्ही जरी गावचं असलं म्हणत असलो आमचं आमचं आहे तरी नाही, प्रत्येक गाडी मालका येणाऱ्या प्रत्येकाला वाटतं हे माझं मैदान आहे, त्यामुळे तो पण आम्हाला स- मदत करतोय प्रत्येक मालक येणार.
बरोबर आहे. काय अपेक्षा ठेवताय या मैदानाबद्दल? आता एकच उद्याच दिवस, परवा दिवशी मैदान आहे.
मैदान निर्विघ्न पार पार पडणार महाराजांच्या आशीर्वादाने, पण पार पडावं, येता जाता सगळ्यांनी शांततेत यावं, झाल्यावर पण जाताना प्रत्येक जण घरी प्रत्येक गाडा मागला सुखरूप पोचावा, ही सेवागिरी चरणी प्रार्थना.
ट्रॅफिक पण खूप लागत असेल ना तेव्हा, मग कसं?
ट्रॅफिक भरपूर असतं, पण ह्या मैदान रोडवर असल्यामुळे चार पाच रोड आहेत बाहेर निघायला, त्यामुळे बऱ्यापैकी तरी बी तास दोन तास जाते निघून.
म्हणजे तुम्ही टायमिंग सातचं ठेवताय तर आधीच आलं पाहिजे सगळ्यांना मग अगोदरच.
अहो, मैदान उद्याच बऱ्यापैकी फुल होईल.
उद्याच होतच कायमच.
हो, आणि साधारणतः उद्या आरती बाराला आहे, लॉट एक वाजेपर्यंत चित्र क्लिअर होईल कोणाचं कुठल्या फेऱ्यात आहे.
हं. तुम्ही लाईव्हच दाखवणार आहे ना सगळं लॉट?
हा, सगळ्या चॅनलला आहे, त्यामुळे बरेचसे गाडा मालक आपापल्या नियोजन पद्धतीने येतीलच.
कारण गर्दीचं होत असेल तर तुमचं टायमिंग फिक्स असेल तर ते वेळेवर नाही आले तर अ,
हो, या वेळेवर त्यांना यावंच लागतं, त्यामुळे ते बऱ्यापैकी रात्रभर वाहतूक चालूच राहते.
आणि पहिला गट असला आणि एखादा त्या गटातला, म्हणजे तुम्ही सोडणार ना, किती दहा सोडणार आहेत ना तुम्ही एका वेळी?
हा, पहिले दहा फेरे जाणार आहे.
मग दहा तर त्याच्यामधला एखादी नाही आली जोडी किंवा बैल, तर तुम्ही त्यांना पुन्हा देता का चान्स?
नाही देऊ शकत, आता एक सिंगलच पावती आहे ना, नाव टाकूनच आहे तुमचं, ती गेली चाकुरी की गेलीच, तुमचा ड्रायव्हर नसू चकडा मोडू त्यावेळेस म्हणजे मस्त आम्हाला पण एका मनानं वाईट वाटतं किंवा त्यांना ड्रायव्हर नाही किंवा चकडा नाही, पण सगळ्याचा विचार केला तरी एकासाठी थांबूच शकत नाही,
हां. वेळेत आला नाही तर? म्हणजे ह्यांनी नियोजन आधीच आत्ताच सगळं वेळ करायचं.
करावंच लागणार. ते दैव त्याचा योग बेकार म्हणायचा, छकडा मोडला काय मोडला, ती गाडी तिथे जागेवर राहणार, कारण त्याचा ती गाडा आणस्तवर गाडी थांबू शकत नाही, ती नऊ जण थांबू शकत नाही.
आणि वेळेत न पोच आणि तुम्ही नियमच अगोदर डिक्लेअरच केले त्याच्यामुळे त्या त्याच्यामुळे काय प्रश्न
हो, केलेलंच आहे. त्यामुळे जर एखाद्या बाय चान्स जर गोठा झाला, फायनलला झाला तर एक पाच दहा मिनिटं आपण ऍडजस्ट करू शकतो किंवा काय, पण गट सीमेला नाही शक्यता होणार.
पण सुरुवातीला नाही. कुठल्याही पद्धतीनं कशाही प्रकारचं.
नाही. माझा स्वतःचा एक तुम्हाला अनुभव सांगतो.
हा.
फायनल त्या वर्षी योगा दुसऱ्या दिवशी गेला होता आणि कराडच्या तुषार घोरपडे आपल्या बावड्या, अं, मला वाटतंय चालू मैदान झाल्यानंतर सोळा सात आत्ता झाला असेल मला वाटतं वीस बावीसच्या दरम्यानच.
हा. कुठल्या वर्षी? हा, काय झालेलं?
तर फायनल त्यावेळेस योगा दुसऱ्या दिवशी गेलो होतो.
हा.
तर कराडचा माझा पायरा होता तुषार घोरपडे आपल्या पडलेशेटचा बावड्यापाशी.
हा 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 हा.
तर आमचा एक बैल मिल्कान ते दुसऱ्या दिवशी सीमी राहिले होते योगा.
कुठला त्यांचा नंदी होता तुमच्या बरोबर?
अं, मला वाटतं सर्जा होता, हा पंढरीशेठ फडक्यांचा, आणि आमचा मिल्का म्हणून काळा बैल होता.
सर्जा. हा. हा.
तर सीमी तो राहिला होता.
हा.
तर मी गावातला आहे आणि सीमी सकाळी नऊला सांगितलेलं. मी बावड्या तुषारला काय म्हणतो, बावड्या म्हणते त्यांना की बैल तिथं मुक्कामी राहू द्या, पण ते म्हणलं मी तुम्हाला वेळेत पोचतो.
हा, भावडा माहित.
आणि दुसऱ्या दिवशी सीमी होता फायनल ना, सीमीच राहिला होता योगा.
दुसऱ्या दिवशी होतं फायनल. सेमी होता. हा हा हा.
त्या वर्षी गटच नुसतं झाले, सीमी आणि फायनल सकाळी घ्यायचो.
दुसऱ्या दिवशी. हा.
तरी आमचं मला वाटतं पाचव्या सीमीत गाडी होती आणि बावड्या काय पोचना तोपर्यंत. तर गाडी मी म्हणलं सोडून द्या, आमचा विचार करू नका. पण योगायोगाने ते बावड्या खाली आला, खालीच बैल झोपला गडबडीत. सीमेला आम्ही मार खाल्ला, उद्या त्याची गाडी त्यात बसली, आमची गाडी दोन नंबरला उतरली. पण जो नसता पोहोचला तरी आम्ही सीमी थांबवला नसता की नियम तो नियम.
आपला जरी तुमचा जरी नंदी असला तरी सुद्धा नाही, नियमात बदल नाही.
हा नाहीच, नियम तो नियम. ती तुम्ही बावड्याला पण विचारू शकता की योगागण पाच सेकंदासाठी तो पोहोचला आणि खालच्या खालीच गाडीत उतरवला आणि झोपला आणि सोडली गाडी गडबडीत अशी. पण नाही आम्ही थांबवलं, म्हणजे आमचा आहे म्हणून आम्ही त्यात काहीच हे करू शकत नाही.
तुमच्या आत्ताचे आवडते नंदी कुठले? आता बघताय सगळे क्षेत्र अनुभवताय,
आता काय महाराष्ट्राचा तेच माझा पण बकासूर, सगळ्याची इच्छा असते ते बैल आहे आपला पण आवडीचा बैल आहे. मग
काय जाणवतं वेगळे पण बकासूरमध्ये?
बकासूरला म्हणजे त्याला थकवाच नाही. आता आम्ही बैल कसं आठ दिवसात दहा दिवसाचं पळवतो, काय ते दैवयोग आणि शरीर त्याचं आहे, कारण बैल रोज पळवला तर बैल तितकाच पळतोय.
अंतर पण बरंच आहे ना तिथून येणं.
आणि हा ये ना प्रवास इतका आहे, सगळं एवढं ताव तो सहन करतो आणि फायनल राहतो, त्यात त्याचा लय मोठेपणा आहे. कारण आम्ही मुळशीच्या मैदानाला एक दिवस गेलो तर आम्ही तीन दिवस परत गरम पाण्यात धुत बसतो, म्हणजे त्याच्या गावात जर आम्ही गेलतो आणि तो आमच्या गावात येऊन एवढे दाट पळून जातोय मैदान करून.
हा. अं, तुमच्या ज्या आतापर्यंतच्या गाड्या होत्या किंवा पक्षा कोण जॅकी कोण असतं? फिक्स असतात का कसं?
अं, आतापर्यंत दोन वेळा प्रत्येक ड्रायव्हर खटावचे आहेत, ते हिंदी केसरी कोरेगाव पुसेगाव झालं आणि आता बऱ्यापैकी पप्पू ड्रायव्हर आवरवडीची फायनल झाले. बाकी सगळ्यांनी अच्युत वगैरे मोठ्या सगळ्या ड्रायव्हरांना हाणून झाला, छोटे ड्रायव्हर कोराळे, अच्युत ड्रायव्हर रेटरेचे.
फिक्स असते का कसं बदलू बदलता काय?
बदल चालतो. मला बैल आपला कोणाला एकदम साधा प- असल्यामुळे पुढच्या असली मागणी की आमचा ड्रायव्हर बसतो तरी बसवतो आपण.
ड्रायव्हर मध्ये पण तुमचा आवडता जॅकी कुठला?
अं, अच्युत ड्रायव्हर मला आवडतो.
काय त्यांच्यामध्ये वाटतंय
काय वेगळं पण जाणवलं हाणताना, पण आवड जरा निर्माण झाली अच्युत.
ड्रायव्हर म्हणून?
हा म्हणजे माझी गाडी त्यांनी एकदाच आणली, म्हणजे माझा म्हणून मी कुठल्याच बैलगाडी क्षेत्रात कधी विचार करत नाही. सर्वसामान्य विचार केला तर मला जरा आवड वाटते, म्हणजे वेगळे पण वाटतं थोडंसं.
आता अजून एक सांगा की आता हे मैदान आहे तर पब्लिक कंट्रोलचं कसं ठेवलंय तुम्ही? कारण संख- लाखोच्या संख्येनं पब्लिक असणार आहे, कसं त्यांना कंट्रोल करणार?
हो हो पब्लिक आता गेल्या वर्षी आमची गॅलरी दोनशेच फूट होती, दोन्ही बाजूला चारशे फूट. त्यावेळेस आम्ही हजार फूट गॅलरी केली आहे, पाचशे इकडे आणि पाचशे इकडे.
हा, बघितलं.
म्हणजे बऱ्यापैकी पब्लिकांना बसण्याला जर दिला आपण चान्स तर ते मध्ये आधी करून घेणार नाहीत.
आणि तरी देखील आली तर म्हणजे
आत येऊ शकत नाही. स्वयंसेवक हजार मुलं आहेत आमची.
हजार आहेत.
हो हो गावातली मुलं. त्यामुळे बॅरिगेडच्या आत पब्लिकच्या गाडीला कुठलाही त्रास होणार नाही.
पब्लिकला आली तरी त्रास होणारच नाही.
नाहीच होणार. आणि पंधरा फाट्या त्या गाड्या दहानं पळवणार आहे. इकडे दोन फाट्या तीन फाट्या अजिबात त्रास मनात बी शंका आणायची नाही कोणी की पब्लिकचा त्रास बैलाला होईल कुठल्या.
बाजू ह्या वर्षीचा पुसेगाव हिंद केसरी कोण होणार काय वाटते?
नाही. तसे महाराजांच्या मनात आता गेल्या वर्षी सगळ्यांनी अशा संकल्पना मांडल्या आणि अचानक वेगळीच गाडी तुमची रेटऱ्याची मला वाटतं कराड साईडचीच आली एक नंबरला, जी स्वप्नात बी कोणाची नसते. ज्याचं महाराजांची असेल इच्छा ते हो- होऊ शकतो. आपण काय
कसं आहे, नवीन चेहरा दिसतो कसं काय आतापर्यंत कसं असते?
आतापर्यंत इतिहासात तर नवीन चेहऱ्याला महाराजांनी चान्स दिलेला आहे बऱ्यापैकी. रिपीट नाही झाला आतापर्यंत.
रिपीट कुठलाच झालेला नाही आतापर्यंत एवढ्या वर्षात?
अं, बऱ्यापैकी तर नाही झाले एक नंबरला तर रिपीट.
चालतंय.
आता जेव्हा दाब्याचा पक्ष मला वाटतं दोन वर्ष झाला होता, ती माझ्याच हातचं वासरू कराडच्या आतामध्ये वारलं ना, वीस वर्ष वासरू पळतो सांगता सांगता राहिलो.
तुमच्या तुमच्याकडूनच घेतले ना?
हा माझ्या बसतं जीवा दाब्याचा पक्ष म्हणून.
हं, हं. हो हो हो.
आता गे- दोन महिन्यापूर्वी बैलाला हे झालं देवाने.
म्हणजे टॉपचीच नंदी घडवताय इथूनच.
हो घडवलं. आणि त्याने एक दोन तीन वर्ष सलग जाईल तिथे एक नंबर केले त्या पक्षाने.
होय, त्यांचा इतिहास बघू.
आणि माझा आणि त्या जीवा दाबा जयवंत यादव गोवारे आणि त्यांचा बैल इतका जीवा झाला आमच्या बैलामुळे घरगुती संबंध प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला.
हं. हं.
आणि योगायोग असा बघा, मी आदल्या दिवशी बैलाची गाठ म्हणजे काय कारणाने गेलो होतो आणि बैल बघून आलो आणि दुसऱ्या दिवशी बैल खाला झाला.
हा. बघा.
म्हणजे आबांनी बी त्यावेळेस बाईट मध्ये सांगितलेलं एखाद्या बैलाला कशी ओढ असते माहेरची शेवटची इच्छा बा कोणतरी यावं, असा जीव अडकला की त्याचा जीव अडकला.
शेवटीचं सांगा बापू, या क्षेत्रानं तुम्हाला काय शिकवलं आणि तुम्ही काय कमावलं यातनं?
मला म्हणजे मी इथं राहिल्याचा किंवा शेती किंवा बैल सांभाळायला अजिबात पश्चाताप होत नाही. मी जर क्लास वनला जरी गेलो असतो तरी माझा एवढा परिचय झाला नसता. आज असं एक गाव नाही तुमच्या कराडापासून कोल्हापूरपासून घ्या, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जर पुसेगावच्या बापूला ओळखत नाही असं मला माणूस नाही भेटणार. मग एवढं मी कुठल्याच ह्याच्या क्षेत्रात कमवलं नसतं. आणि राहिला बाकीचं तुमचं घर चालवणे, पैसे चालवणे, आणणे, काय करणे, ते माझं बैलातनं झालेलं आहे सक्सेस, तर मला कुठलीच खंत वाटत नाही. आणि मीच नाही, माझ्या मागे सात आठ पोरांचं घर त्या बैलांनी आणि आता सध्या पक्षाने चालवलेलं आहे.
काय शिकवलं या क्षेत्रानं तुम्हाला आतापर्यंतचा अनुभव?
माणसं जपणं इतका मित्र परिवार मला कुठल्या क्षेत्रात झाला नसता एवढा ह्या बैलगाडी क्षेत्रात झाला. वेळ प्रसंग जर चुकीचा आला तर मी कुठल्याच बैल पा- पाहुण्याला फोन करू शकत नाही इतकं म्हणजे बैल मालकांना म्हणजे पत्रिका जरी वाटायला असते तर पहिले बैलवाल्यांची यादी निघते. आणि म्हणजे इतकं म्हणजे रक्ताच्या संबंधापेक्षाही संबंध जवळ झालेले आहेत.
खरंच.
सुख दुःखाला म्हणजे नुसता अड्डाच नाही, अड्डा झाल्यानंतर बी जे कुठलं दुःख आलं कुठलं सुख आलं तर पहिलं आपलं आठवण. आता माझी मुलगी सीए झाल्यावर आनंदाप्पा हे, अं, तुमचे बऱ्यापैकी सगळे बैलवाले पोचले. योगाकडे मी निकाल लागला त्या दिवशी पुण्याला होतो आणि म- सगळे टॉपचे म्हणजे बैल मालक आहेत ती योगाकडून पुसेगावात पोचले होते.
हा हा हा.
म्हणजे माझ्या मुलीचा सत्कार करा मी पोचलो नाही, पण आनंदाप्पा पोचले, म्हणजे जावेद बाय पोचले, म्हणजे कराडची पोचले सगळी टीम. मला लय आनंद वाटला. म्हणजे मा म्हणजे आपण नसताना जर आपल्या पुरीला बाबा आधारला आहेत बैलवाली जायची आपली शेवट.
किती मोठं आहे म्हणजे
म्हणजे पै पाहुण्याच्या आधी माझी बैल मालक पोचली यात मला लय समाधान वाटतं.
खरंच अ, खूप छान माहिती सांगितली बापूंनी आणि पक्षा तर आता गुलालात आहेच, तरी पण तुमचा घेतलेला निर्णय त्याच्यावर तुम्ही ठाम आहेत.
हो आहे. दिली मला गणेश तांब्यांच्या जवळ की मी पळवणार नाही. आणि महाराजांचं महात्म्य म्हणजे तुम्ही कोणी माना न माना, आम्हाला तर इतकंही आहे की मी बाईट देऊन मी दोन महिने तीन महिने झाले असतील आता बैल गुलाला त्या कंटिन्यू, पण एक नंबर होत नव्हता बैलाला. आणि इतक्या चांगल्या गाड्या आल्या प- आता म्हणजे फॉर्च्युनरच्या गाड्या कोणा नाव घ्यायला नको, तिथे विजेत्या गाड्या सगळ्या बैलांना मारल्या.
हां.
आणि परवा दिवशी आणि एक नंबर केलं.
परवा दिवशीच ना?
मला वाटतं प- ह्याच्यानंतर आधीच एक नंबर झालेला तीन म- तीन महिने पूर्ण झाले. बैल राहतोय गुलाला, पण चार नंबर पाच नंबर फायनलला कडेला किंवा काय अशी गाडी जाते. त्या दिवशी तिन्ही फेऱ्यामधनं गाडी लागली, चांगल्या गाड्या मारून चांगला विजय मिळवला त्यानं. म्हणजे महाराजांनी एका मिनिटात मला एक लाख रुपये बक्षीस बी देऊन गुलाल बी देऊन म्हणजे त्यांच्या काय मनात असेल ते त्यांनी साध्य केलं.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही असणारा पक्ष त्याच्या अंगावरचा गुलाल पण अजून हटलेला नाही. परवा दिवशीच्याच मंदिरात अ, मैदानामध्ये गुलाल मिळवलाय आणि असं असताना पण स्वतःच्या गावच्या मानाच्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये बापूंनी सांगितलं की मी पक्षाला पळवणार नाही. हा त्याग किती मोठा आहे याच्यातून याच्यातूनच समजतंय की अ, म्हणजे एक बापूंशिवाय हा त्याग कुणी करू शकत नाही. बापू खरं खऱ्या अर्थानं हे कोणी करू शकत नाही, पण तुम्ही करताय आणि खरं हा तुमचा त्याग आहे. परंतु नक्कीच अ, त्या मैदानात जरी तुम्ही त्याला पळवणार नसला तरी सातत्यानं तो आतापर्यंत गुलालात राहतोयच, पुढे पण तसाच गुलालात राहील अशीच आपण अ, एक आशीर्वाद तुम्हाला सेवागिरी महाराजांचा मिळतोय आणि पुढे पण मिळत राहील अशीच आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आमच्या चॅनलकडून आणि सगळ्यांच्याकडून. आणि खऱ्या अर्थानं अ, तुम्ही खूप छान माहिती सांगितली आणि तुमचा अनुभव सांगितला त्याबद्दल अ, मी तुमची आमच्या चॅनलच्या वतीनं आभारी आहे. Thank you so much.
धन्य- धन्यवाद.